नमस्कार, नर्मदे हर. मी विजया उल्हास गोखले, रोहा रायगड येथे माझं नर्मदा गृह उद्योग आहे. मी घरगुती बनवलेले चुलीवरचे काही पदार्थ करते, स्वतः करते आणि विकते. आज मी चुलीवर भाजणी भाजते. आपण कोकण प्रांतीय लोक, त्यामुळे आपलं मुख्य अन्न हे तांदूळच आहे आणि तांदूळापासून भाजणी. न्याहारीला रोज काय तर भाजणी केली, भाजलेली असली की ती 6-7 महिने आरामात टिकते. आणि भाजणीपासून भाजणीचं खमंग थालीपीठ म्हणा, मोकळ म्हणा किंवा भाजणीचे वडेही होऊ शकतात. हे अत्यंत पौष्टिक आहे, मुलांच्या वाढीसाठी उपयोगी आहे. आणि आपण भारतीय आहोत आणि आपलं भारतीय अन्न हे जगात प्रसिद्ध आहे आणि ते घरगुती आहे, त्यामुळे ते उपयुक्त आहे आणि पौष्टिक आहे. लहान मुलांच्या वाढीसाठी, ताकदीसाठी हे परिपूर्ण अन्न आहे. आणि ह्याच्यावर थालपीठ करतानाचा व्हिडिओ मी मग करणार आहे. आता मी तांदूळ घेतले, तांदूळ हे धुवून घेतले आणि व्यवस्थित ते भाजायचे. आणि मग हे अख्खे हरभरे आहेत, ते साल पण आपल्यामध्ये येतो. आणि ह्याच्यात उडीद आहेत, मूग आहेत, हे सगळं सालासकट आहे, त्यामुळे त्यातलं सत्व काहीही वाया जात नाही. आणि मुख्य म्हणजे ह्याच्यात मी मेथी वापरते, अख्खी मेथी, त्यामुळे मेथीचे गुण आपल्या या थालपीठात उतरतात. धन्यवाद. नर्मदा गृहोद्योग, विजया उल्हास गोखले.